पाच वर्ष आत्ता सांगता काय?
संपूर्ण यादी वाचून दाखवता, किशोर फड पासून ते बापू आंधळे.
मी किशोर फड, संगीत दिघोळे, वसंत गित्ते, त्याच्यानंतर बबन आंधळे ह्या सगळ्यांच्या मातोश्रीला आणि त्यांच्या मिसेसला, त्यांच्या मुलाबाळांना भेटायला परळीला जाणार आहे.
परंतु या सगळ्या हत्येंची चौकशी आता एसआयटी मार्फत व्हावी अशा संदर्भात तुम्ही काही?
नाही नाही नाही, मला आधी त्यांना भेटू द्या. त्या कुटुंबाला भेटायला मला जायचंय. जे मी नावं घेतले त्यातल्या एका मातोश्रीने मला फोन केलाय की कोणी नाही बिचारा, तू तरी बोललास, आमचे लेकरं गेले त्याचं, तर किमान आम्हाला भेटायला ये, मी परळीला भेटायला जाणार आहे.
अण्णा, आकांच्या आका असं तुम्ही वारंवार म्हणता, आकांच्या आकांच्या भूमिकेविषयी तुमचं काय मत आहे? कारण यापूर्वी
भूमिका काय, यांना फुल सपोर्टेड भूमिका आहे. आकांच्या आकाची भूमिका फुल सपोर्टेड आहे. आकाला माहित नव्हतं का काय चाललंय जिल्ह्यामध्ये पाच वर्ष? आत्ता सांगता काय?
नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिला म्हणताय का?
नैतिकता शिल्लक नाही त्यांच्याकडे, तर तुम्ही नैतिकता सांगायला लागला.
पंकजा मुंडे काल म्हणाल्यात की सगळ्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यांच्या जिल्ह्यातील मी नाही केल्या म्हणून असं पंकजाताई
पुरावे सापडत नाही तोपर्यंत देणार नाही. अधिकाऱ्यांच्या बदल्या मी नाही केल्या आहेत.
नाही, त्यांच्या कालावधीत असं झालेलं नाही एकतर्फा वाघ.
म्हणतात.
फक्त साडेसातशे शिक्षक त्यांनी चुकीच्या पद्धतीने जागेवर बसवलेले आहेत, साडेसातशे.